आपण पाहायला सुरुवात केली आहे JANTECHE_MAT_LIVE. मी फेरोज मनियार. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कंधार तालुक्यातील कुरूळा येथे I D B I बँकेसमोर शेतकऱ्याने गेल्या सहा दिवसापासून उपोषणाला सुरुवात केली आहे. भ्रष्ट कारभाराची चौकशी व्हावी यासाठी शेतकरी शिवाजी जाधव यांनी गेल्या सहा दिवसापासून I D B I बँकेसमोर उपोषण सुरू केले आहे. कुरूळा भागासाठी वरदान असणारी शेतकऱ्यांची कामधेनू म्हणून ओळख असणाऱ्या I D B I बँकेने भ्रष्टाचाराचा कळस गाठला आहे, अशी प्रतिक्रिया या भागातील शेतकरी व छोटे मोठे व्यावसायिक व्यापाऱ्यांकडून येत आहे.
माझं नाव शिवाजी गंगाराम जाधव, राहणार वाहचा, तालुका कंधार, जिल्हा Nanded. मी बँकेशी व्यवहार सरासरी एकतीस बत्तीस वर्षापासून करतो. आत्तापर्यंत मला कुठलंच काही झालं नाही, पण या सतराच्या इम्यामधून माझे वीस ते पंचवीस हजार रुपये काढून घेऊन मला धक्काबुक्की करून बँकेच्या खाली हाकलून दिले या लोकांनी.
काय कारण त्याचं?
कारण आता त्यां त्यांनाच माहिती ना, तो बँकेमध्ये आला का तू यायचं नाही म्हणून मला धमकी देतात. अशी बऱ्याच लोकांना धमकी देतात, खाली ढकलून दिलेत मला. पुन्हा दुसरी गोष्ट, पैसे विचारायला गेलं तर उद्या या म्हणायचं, परवा या म्हणायचं, ते ते सुद्धा पैसे दिले नाहीत बॅ ते इम्याचे.
कोणते पैसे
पुन्हा ह्या वर्षी इमा आला, ते सुद्धा पैसे मागायला गेले, चेक देऊन दुसऱ्या माणसाला वाट लावलं, ते वापस केले, दिले नाहीत. पेरणीला पैसे माझ्याकडे नव्हते, मी विनंती केलो त्यांची, तरी पण मला पैसे दिले नाहीत. मग पैसे न मिळाल्यामुळं मला खात बी मिळालं नाही. पुन्हा माझं शेत पेरायचं राहून गेलं. मी आज अनाला मोतल झालेला माणूस आहे. माझ्यावर इतकी वेळ आणली आहे ना की मला आज अन्न मिळणं तयार झालं नाही. आणि मी काय करणार आहे, शेवट या बँकेमोरी मी आणि माझी पत्नी आत्महत्या करणार आहे औषध पिऊन. मला न्याय द्यायला आतापर्यंत कोणी बी आला नाही. मी पाच दिवस झाले इथं उपोषणला आहे, तर कोणी जवळसुद्धा यायला तयार नाहीत, अधिकारीसुद्धा यायला तयार नाहीत, की बँकेचे लोक तर बोलायलाच तयार नाहीत, बघायलाच तयार नाहीत.
आलते का तुम्हाला विचारपूस?
नाही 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 ज्याच्या अजिबात नाही.
काही नोटीस बिटीस?
एक कागद दिले, कागद दिले ते
नोटीस मग काय उद्देश आहे तुमचा आता इथं बसणार?
माझा उद्देश एकच आहे की माझे पैसे मला मिळाले तर न मिळतील, पण हे पूर्ण बँकेची जेवढी यादी आली आहे सतरा सोळा सतराची, ते पूर्ण यादी यावं विम्याची आणि पूर्ण चेक व्हावं. आणि जे काही शिफारशीने हे कर्ज दिले म्हणजे दलालामार्फत आणि आम्हाला देत नाहीत आणि दुसऱ्याला किती कर्ज देतात, ह्याच्याबद्दल याची चौकशी व्हावं बँकेची.
उपोषणकर्त्यांचे म्हणणे आहे की पीक विम्याचे पैसे मिळत नाहीत. या कारणास्तव विचारपूस केली असता बँक कर्मचारी अरेरावीची भाषा करतात व बँकेच्या बाहेर ढकलून देतात असे उपोषणकर्त्यांचे म्हणणे आहे व येथे भ्रष्ट कारभार होतो, दलालामार्फत फायली मंजूर केल्या जाते असे आरोप उपोषणकर्ते शिवाजी जाधव यांनी लावले आहेत. जर माझ्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर मी बँकेसमोर आत्मदहन करण्याचा इशाराही उपोषणकर्त्यांनी दिला आहे.
श्रीराम फाजगे, लोकमत पत्रकार कुरूळा या नात्याने मी मुलाखत देत आहे. मी एकंदरीत दोन वर्षापासून लोकमत पत्रकार म्हणून काम करत असताना वारंवार जनतेच्या बरेच तक्रारी यायच्या तोंडी आमच्याकडे की साहेब या बँकेमध्ये अनेक दलाल आहेत, आमचे काम होत नाहीत. या संदर्भात वारंवार तक्रारी येत होत्या. आणि पाठीमागे चार महिन्यापूर्वी कारतळा येथील एक शेतकरी त्यांनीसुद्धा इथं उपोषण सुरू केलं होतं आणि त्या संदर्भामध्ये मी लोकमतला बातमीसुद्धा प्रकाशित केलेली होती. तरी आता हे वादचे जे शिवाजीराव जाधव आहेत त्यांनी चोवीस तारखेपासून उपोषण सुरू केलेलं आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की दोन हजार सतराला मी एकोणीस हजार तीनशे रुपये आणि चार हजार रुपये भरलेले होते, तरी त्या बँकेने परस्पर माझे हे पैसे हडप केलेले आहेत. आणि अशा ह्यांची तर तक्रार झाली, पण अशा बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा याबद्दल तक्रारी आहेत. मी पर्सनली एक वर्षापूर्वी मॅनेजर साहेबांना भेटलो. हिप्परगा येथील शेतकरी माझ्याकडे आलेले होते की सर आमचं लोन होत नाही. तर मी मॅनेजर साहेबांना म्हटलं की बाबा शेतकऱ्याच्या काय अडचणी आहेत, इथे हे चकरा मारत आहेत शेतकरी, मला दिसत आहेत. तर त्यांनी म्हणले सर त्यांचं आपण लोन करू एक महिन्यामध्ये, पण तेव्हासुद्धा ते लोन झालेलं नाही. अशा अनेक तक्रारी शेतकऱ्याच्या येतात. त्यामुळं आम्ही लोकमत वृत्तपत्र समूहाने याची दखल घेतलेली आहे आणि निश्चितच आम्ही शेतकऱ्यासाठी न्याय देण्यासाठी आमच्या माध्यमातून प्रयत्न करू.
दहा दहा हजार रुपये घेऊन दलाल घेऊनच काम करू राहिले ते ना.
अच्छा, तुमचं अकाउंट आहे का या बँकेमध्ये?
आहे ना,
अच्छा, क केव्हापासून आहे?
चार पाच वर्ष झाला आहे.
व्यवहार आहे तुमच्या बँकेत? अच्छा, कसा व्यवहार करतात इथले कर्मचारी, अधिकारी?
देतच नाही, कर्ज देत नाही. की फाय फाईल घेऊन गेली की फाईल टाकून देते.
तुमचं कर्ज आहे इथं?
हाय, एक लाख रुपये.
किती आहे? अच्छा, आता ह्यांचं काय म्हणणं आहे की बा ह्यांच्या
लाख रुपये कर्जाचं आम्ही दलालातर्फे उचलले, आम्हाला स्वतः देत नाहीत.
किती दिले दलालाला पैसे?
दलाला दहा हजार दहा हजार.
अच्छा, तो दलाल ह्यांचा कुणी आहे का बँकेवाल्यांचा परस्पर येत जातो का तो मध्ये?
आता कुणाला माहिती आहे त्याच्यासाठी त्याचे काय? हो, येते.
येते का? अच्छा, ठीक. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव गंगाधर बालाजी पांचाळ आहे सर.
अच्छा, कोणती फाईल टाकली होती तुम्ही इथं?
मी पीक कर्जाचे आहे आणि दुकानावर लोन पण आहे सर.
अच्छा.
सर, एक दीड वर्ष झालं दुकानची फाईल म्हणजे तर वरूनच बंद आहे, काही नाही.
हां.
आणि ते वसुली झाल्या न नसल्यामुळं आम्ही कोणाला देऊ शकत नाही.
मुद्रा योजनेची फाईल टाकली होती का?
अं, नाही सर, मुद्रा योजनेमध्ये तर कोणाला दिलं नाही. कुर्ल्यामध्ये गावामध्ये लोनच दिलं नाही कोणाला.
मुद्रा
अच्छा, हां.
मुद्रा
योजना मी एक वेळेस बँकेमध्ये गेलो होतो.
सर, मुद्रा लोनमध्ये तर
माईक आहे, माईक.
रेकॉर्ड तर होऊ शकते.
सर, मुद्रा योजनेमध्ये तर सुतार आणि हे असे म्हणजे ब छोटे मोठे उद्योग जे आहेत त्यांच्यामध्ये दाखवलं आहे, या लोकांना तुम्ही लोन देऊ शकता. तर कुर्ल्यामधून मुद्रा योजनेमध्ये एक सुद्धा फाईल झालेली नाही सर.
अच्छा.
तर बाकीचं जे लोन आहेत त्याच्यामध्ये आम्ही फाईल टाकली सर, त्याच्यामध्ये त्याने म्हणते तर वरूनच येऊ शकत नाही आम्ही काय.
शाखा व्यवस्थापकाला तुम्ही भेटला का या संदर्भात?
हां,
शाखा व्यवस्थापक जे अधिकारी आहेत, मुख्य अधिकारी आहेत इथले.
मॅनेजरला सर, ते मॅनेजर म्हणते तात्पुरता आलेलो आहे मी, आता मी काही करू शकत नाही, मी फक्त टेम्परवरी आलेलो आहे, परमनंटमध्ये नाही आणखी यायला.
अच्छा. अच्छा.
आणि ते बाकीचे येऊन मग टेम्पर परमनंट जे आले त्याने फाईल करू शकतील, काही करू शकतील, पण सध्या काहीच नाही.
अच्छा.
तुमचं वर्ष आले सर आता.
अच्छा, ठीक. ठीक.
मी मदन धुळगंडे, राहणार कुरूळा. मी मुद्रा योजनेसाठी फाईलसाठी मी बँकेत गेलो होतो, I D B I bank Kurula.
स्वतः करायला गेलं तर वीस हजार पंचवीस हजार देतात, आणि दलाल लावायला गेलं की मग दोन लाख देतात.
तर मी पंधरा वीस दिवस कंटिन्यू दोन महिने गेले. गेल्यानंतर मुद्रा योजना हे काय आहे हे मला प्रश्न विचारा त्यांनी. मला प्रश्न विचारल्यानंतर मला काय तेवढ्या त्यातली माहिती, पण ह्या बिझनेस होते त्या बिझनेस होते अनेक लोन मिळू शकते असं आम्हाला माहिती झाली. पण ह्या कुरुळा असाच्यामध्ये एकालाही मुद्रा लोन असं फाईल दिलेली नाही, कर्ज दिलं नाही, कोणतं काही दिलं नाही. पण देतो देतो म्हणून भेट घाली, पुन्हा माझ्या दुकानाला बोलवलं. हे माझं दुकान इथं आहे. तर ह्या दुकानामध्ये आले, उन्हाळ्याचे दिवस होते, काही थम्सअप वगैरे पिले, काही साहेबांनी त्या त्या साहेबाचं मी नाव घेत नाही, पण करूच असं म्हणले. पण पुन्हा हे मुद्रा योजना ह्या बँकेमध्ये नाहीच असं म्हणून.
तुमच्या गाववाल्यांचा काही आरोप आहे असं की इथं दलालीमार्फत काम होतो असं?
दलाल तर खूप आहे, मोठ्या लोकांची कामं होतात, इथं गरिबाचे कामं होत नाहीत.
हं. अच्छा.
कसं आहे, सगळे लोक आम आदमी असतात, सगळ्यासाठी फाईल केली जाईल, हे नाही केले पाहिजे. तर गरिबाला हे न मध्ये येऊ देत नाहीत.
सर, ते बुडत्याला कर्ज आणि इमानदाराला काहीच नाही.
मोठ्या लोकांचे कामं इथं होतात, गरीब लोकांचे कामं होत नाहीत.
अच्छा, ठीक.
आणि हे मुद्रा योजना तर म प्रधानमंत्री म नरेंद्र मोदी ह्या साहेबांनी काढलेलं आहे, पण ह्या आमच्या कुरुळामध्ये नाहीच. हे
आमच्या माध्यमातून त्यांना काही सूचना आहे का तुमच्या?
सूचना भरपूर आहे, भरपूर आहे.
ठीक. काय नाव आहे तुमचं?
अंगद वसंतराव कदम.
अच्छा.
प्रकाश.
हां.
सर, आम्ही बँकेला लेटर दिलेले आहेत. मुद्रा बँके योजनेची आम्ही फाईल टाकलेली आहे मशाईबद्दल. तर ते आमची मंजूर करत नाहीत फाईल आणि कमीत कमी तीन महिने झालेले आहेत ही फाईल टाकून. तर आम्हाला म्हणतात की वरून जर आदेश आले तर तुम्हाला कळण्यात येईल, असं आम्हाला सांगत आहेत आणि टाळत आहेत.
अच्छा.
लोन होतं. कर्जाच्या लोनसाठी मी दहा वेळेस त्याच्या चक्रा मारल्या. पल्लेवाड सरकार पल्लेवाड सरकार पल्लेवाड सर सांगू लागले त्याला काय त्याचं
ते हे.
हा बाई सर, शिंदे.
नाही अभय सर, रवी सरकर जा म्हणले. रवी सरकड मी दहा वेळेस गेलो फाईल घेऊन सगळी तयार करून, ते बी म्हणणारे काम होत नाही.
काय कारण असेल याचं?
कारण सगळं मी हे करून आणलो होतो, नोटरी करून सगळं आणलं होतं मी फाईल.
काय मागणी केली का तुमच्याकडून?
मी मागणी केली ना, त्यानं
पैशाची पैशाची.
कर्मचारी
नोटीस दिलं तर सगळं केलं. तर मग ते एजंट काय म्हणले, तुम्हाला जर एजंट मोजेच होते, कारण ते आपल्या संपर्कातलेच होते, पण तुम्हाला जर काम करायचं असेल तर आमच्या मार्फत केलं तर होऊ शकते असं त्यानं सांगितलं.
कोण एजंट? अच्छा. किती पैशाची मागणी केली
मी तीन लाखाचा प्रस्ताव टाकला होता लोनसाठी.
एजंटने? किती पैशाची मागणी केली?
एजंटनं पंधरा हजार घेतले ना माझ्याकडे.
अच्छा. कोणाला दिलेत ते?
तीन लाख होतो म्हणजे कर्ज, तीन लाखाच्या जागी एक लाख चाळीस हजारच भेटले मला.
कोणाला दिलेत पैसे?
दोन दोन पन्नास केले, पण ते एक लाख बँकेतच जमा आहे, दिले नाहीत पूर्ण नगदी देतो म्हणजे केले नाहीत.
हं. ठीक, चालतं.
सत्यवान त्रिभुवन गांधरे.
हं.
माझं नाव सत्यवान त्रिभुवन गांधरे, राहणार हनुमंतवाडी. सर, दोन हजार सोळा सत सतरा अठरामध्ये आम्ही विमा भरला होता आणि त्या विम्यातून अ, एकाच जॉईंट खात्यामध्ये दोघा भावात असल्यामुळे एकाच खात्यावर अम, दोन जमिनीचे विमा भरले होते. एका जमिनीचा विमा आला आणि एका जमिनीचा विमा आला नाही. विचारायला गेलं तर आम्ही वर वर लेटर पाठवले म्हणतात, काही माहीत नाही.
कशा पद्धतीने भाषा करतात, काय बोलतात तुम्हाला?
नाही, वर जे तुमचे डॉक्युमेंट आहेत, विमा इन्शुरन्स भरलेले जे डॉक्युमेंट आहेत ते वर पाठवलेत म्हणतात, बस एवढंच.
संबंधित अधिकारी जे आहेत. हां हां.
किती वेळा बँकेत जा एवढाच उत्तर मिळते.
दुसरं काही म्हणतात का, असं जा बाहेर जा, हाकलून देतात का?
काहीच नाही, काहीच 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 नाही. ते बस एवढं की म्हणले की काढून देतात.
ठीक आहे.